बघा, मिश्र प्रयोगाचे चार प्रकार, त्यापैकी तीन महत्त्वाचे प्रकार कसे ओळखायचे हे समजून घ्या. यासाठी छोटासा एक तक्ता आहे, एवढा एक तक्ता लक्षात ठेवला की आपला एक मार्क्स जो आहे तो आपला फिक्स होतो. आणि सिंपल लॉजिक आहे, जरी आपल्याला मिश्र प्रयोग खूप अवघड वाटत असला तेवढा तो अवघड टॉपिक नाही आहे. म्हणजे मूळचे जे तीन प्रयोग आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, त्यांपेक्षा हा सोपा प्रकार आहे. लक्षात बघा कसं ठेवायचं. पहिला प्रयोग हा कर्त्यानुसार होणार, दुसरा प्रयोग हा सुद्धा कर्त्यानुसारच होणार. म्हणजे दोन्ही प्रयोग सुरुवातीला कर्त्यानुसार होणार आणि जेव्हा प्रयोग कर्त्यानुसार होतात तेव्हा कर्ता तू आणि इथे सुद्धा कर्ता तूच असतो किंवा तुम्ही असतो. यानंतर बघा, कर्तरी प्रयोग होण्यासाठी आणि कर्मणी प्रयोग आपल्याला मिक्स करायचा, म्हणजे कर्तरी आणि कर्मणी प्रयोगाची छटा आपल्याला दाखवायची आहे. मग आपल्याला कर्मणी प्रयोग करायचा आहे म्हणून आपल्याला कर्म प्रथमेत ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या प्रयोगाकडे येऊया. आपल्याला कर्तरी आणि भावे प्रयोगाची छटा दाखवायची आहे. कर्तरी प्रयोग असला की कर्ता तू आणि तुम्ही पैकी असतो. इथे कर्मणी प्रयोगाशी आपल्याला काही घेणं नाहीये म्हणून इथे कर्मणी प्रयोगाची छटा नसते. म्हणून अशा प्रयोगातील जे कर्म आहे ते विभक्तीत असते. आणि यानंतर आपण कर्मभाव संकर प्रयोगाकडे आलो की कर्मभाव संकर प्रयोगामध्ये आपल्याला भावे प्रयोगाची छटा ठेवायची आहे, म्हणून कर्ता आणि कर्म हे दोन्ही विभक्तीत असतात, म्हणजे कर्ताही विभक्तीत असणार आहे आणि कर्मही विभक्तीत असणार आहे. आपण जर क्रियापदाचा विचार केला तर कर्तरी प्रयोग होण्यासाठी दोघांमध्ये सारख्याच पद्धतीने स किंवा त, स किंवा त हे प्रत्यय आपल्याला ठेवायचे आहेत. आणि तिसऱ्या प्रयोगामध्ये आलो तर आपल्याला कर्मणी प्रयोगाची सुद्धा छटा ठेवायची आहे. कर्मणी प्रयोगाची छटा ठेवायची म्हणजे क्रियापदावर कर्म हुकूमत गाजवेल, म्हणजे या प्रयोगामध्ये कर्मानुसार क्रियापदाला ला, ली, ले असे प्रत्यय असतात. एक छोटासा हा शॉर्टकट आहे, एक तक्ता आहे, एवढा पाठ करा, तुमचा एक मार्क्स फिक्स. यावरचे काही प्रश्न बघा कसे प्रश्न येतात. उदाहरणार्थ, तू लाडू खाल्लास, ओळखायचं कसं? तू किंवा तुम्ही यापैकी करताय, म्हणजे कर्ता तू किंवा तुम्ही असला तर त्याचा कर्तरी प्रयोग होणार, म्हणजे कर्तृप्रयोग. आता आपल्याला पुढे जायचंय. जर आता खाल्ला, काय खाल्ला? लाडू, हे वाक्याचं कर्म आहे. मग जर हे कर्म आहे, कर्म प्रथमेत आहे म्हणजे कर्मणी प्रयोगाची छटा आहे, मग कर्तृ कर्म संकर प्रयोग. बघा एवढं सिंपल लॉजिक आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तू ताईला बोललास, बोलणारा तू वाक्याचा कर्ता आहे. कर्ता जर तू किंवा तुम्ही असला तर तो कर्तरी प्रयोग होणार. यानंतर बोललास कोणाला? ताईला, वाक्याचं कर्म आहे, पण कर्म तर आता विभक्तीत आहे.
कर्म आता विभक्ती ते म्हणजे कर्मणी प्रयोगाची छटा नाहीये. मग कर्तरी प्रयोगानुसार जो दुसरा प्रयोग आपला होणार आहे संकर प्रयोगामध्ये, तर तो होतो कर्तृभाव संकर प्रयोग. कर्तृभाव संकर प्रयोग. यानंतर तिसरा जो प्रकार आहे, तिसरा प्रश्न बघा, वडिलांनी मुलाला शाळेत घातला. इथे शाळेत घालणारे वडील कोणाला घातलाय तर मुलाला. कर्ता आणि कर्म दोन्ही विभक्तीत आहेत. ही छटा आहे आपली कर्मभाव संकर प्रयोगाची. कर्मभाव संकर प्रयोगामध्ये कर्ता कर्म दोन्ही विभक्तीत असतात. बघा आपल्या चार्टमध्ये दिलेला आहे, कर्मभाव संकर प्रयोगामध्ये कर्ताही विभक्तीत आणि कर्मही विभक्तीत.